आधाराचा वड जणू वाकल आभाळ, याच्या आईना पाचोळा जिनरानो माळ, जिनरानो माळ.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहराचं नाव सोशल मीडियावर झळकवणाऱ्या Vita Golden City Official या पेजने नुकताच तब्बल पन्नास हजार फॉलोअर्सचा टप्पा गाठलाय. पण या यशाचा आनंद साजरा करण्याची ॲडमिन वैभव तामखडे यांची पद्धत मात्र सगळ्यांच्या हृदयाला भिडणारी ठरले. या सेलिब्रेशनमध्ये ना पार्टी होती ना केक, होतं ते फक्त मानवतेचं एक सुंदर दर्शन. स्मशानभूमीत राहणाऱ्या एका आजोबांच्या जीवनात त्यांनी बदल घडवायचं ठरवलं. नवीन कपडे, स्वच्छ रूप आणि आत्मसन्मान परत मिळवून देण्याची एक छोटी पण मोठी कृती. या उपक्रमाबरोबरच वैभव तामखडे यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना वहींचं वाटप करून सोशल मीडिया स्टार या नावाला खरं सामाजिक जबाबदारीचं उदाहरण दिलंय. Vita Golden City Officialच्या या अनोख्या सेलिब्रेशनने एक सुंदर संदेश दिलाय. लाईक्सपेक्षा हृदयात जागा मिळवणं महत्त्वाचं आहे. चला पाहूयात तो क्षण, ज्यात स्वतः वैभव तामखडे यांनी आपल्या आवाजात या संपूर्ण उपक्रमामागची भावना व्यक्त केली.
माझ्या डोक्यात होतं आजोबा बन गया जेंटलमॅन म्हणून एक व्हिडिओ बनवा, म्हणजे विट्यातल्या काय गरजू लोकांची पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन करून टाकायची.
बनवायचा. आजोबा आहेत की अक्षरशः रडकुंडीला आलेत, पण आपण त्यांना आपण मदत करू शकतोय. स्मशानभूमीत एकटं राहतेत, एकटं सगळं स्वयंपाक करतेत. विचारताना त्यांच्या डोळ्यात जरा पाणी आलं, ते जरा मला वाईट वाटतं.
पण असा आजोबा सापडणं लय अवघड. त्यासाठी आम्ही चौकात आरटीओ ऑफिसर्सना सांगून ठेवलं की कोण दिसलं तर सांगा म्हणून.
त्यासाठी
आमच्या मित्रांनी वगैरे सगळीकडे सांगून ठेवलं.
म्हणून ठेवलं.
VITA पोलीस स्टेशन मधल्या श्रीकांत सरांना असा एक व्यक्ती माहितच होता.
होतं.
विट्यातल्या स्मशानभूमीत एकटंच राहणार एक आजोबा मिळाला. त्यांना आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तर पुरी भाजी चारली, तर त्यांना आम्हाला उक्ता विजार घेऊन द्यायचं होतं, पण ते कुठंच भेटत नाही.
आलं.
त्या बाबतीत विट्यातल्या आनंद ड्रेसेसना आम्हाला मदत केली.
नव्हता. केली.
त्यानंतर विट्यातल्या स्पालामध्ये त्यांना आम्ही घेऊन गेलो हिरो बनवा. त्यांची कटिंग, दाढी, नॉर्मल फेस मसाज झाल्यावर त्यांना नवीन विजार घालायला दिला.
व्हायला. आणि गाय ऐक ग, कुणाची नजर ना लागो.
मी त्यांना दोन तीन पोजेस द्यायला शिकवतो. एवढ्या वेळ न हसलेला आजोबा शेवटी हसायच लागलं.
होतो.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला.
त्यानंतर माझ्या मित्र आधीने त्यांना दोन किलो तांदूळ दिलं आणि त्यांना घरी सोडलं.
ल.
सांगायचं तात्पर्य एवढंच की आजोबा तुम्हाला भरपूर मिळेल.
की
खरंच जर तुमच्याकडे कधी आले पैसे, त्यांना एक दिवसाचा प्राईम मिनिस्टर नक्कीच बनवा.
शे.
हे बघा, मी असं चार पाच आजोबांना मदत करणार, पण ना त्यांचा व्हिडिओ करणं बरोबर दिसत नाही.
वा. पण नाही.
या आजोबांचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एक सोशल मेसेज. सगळं झाल्यानंतर त्यांचे जे खुशी के आसू आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे, तुम्हाला पैसे देऊन पण मिळत नसतो आणि मंदिरात पण मिळत नसतो.
साठी ना ना ते मी ना तिथल्या.
मला भरभरून सपोर्ट करा. आज लयच इमोशनल झालं. मी ना सात नंबर शाळेमध्ये जाऊन लहान मुलांना नोटबुक्स वाटले, त्यांच्याबरोबर चेष्टा मस्ती केल्या, त्यांचा डान्स.
कधी कधी छोटा प्रयत्नही कोणाचं आयुष्य उजळवू शकतो आणि आज Vita Golden City Official ने ते सिद्ध केलंय. हजारो लोक व्हायरल होतात, पण काही जण मात्र हृदयात घर करतात आणि आज वैभव तामखडे यांनी तेच केलंय. लाईक्सपेक्षा लाईफमध्ये बदल घडवणं हेच खरं सेलिब्रेशन ठरतं आणि म्हणूनच VITA हीच खरी गोल्डन सिटी आहे, जिथं सोनं माणसाच्या मनात चमकतं.